हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तुम्हाला दिसत असेल माझ्या डोक्यावर पाटी आहे आणि मी घेऊन चालली पाटीत काहीतरी. पाटीत काय आहे ते नंतर दाखवते, त्यापूर्वी आपले हे शेत बघा. इथं आम्ही गुरं चारायचो. माझं लग्न झाल्यापासून आतापर्यंत इथं गुरं चरत होते आमच्या ह्या शेतामध्ये. तर यावर्षी ते मी नांगरून काढलेले आणि बाजरी आणि मका केली होती, पण पक्ष्यांनी सगळी मका खाल्ली. इकडे थोडी पातळ पातळ बाजरी आली. तर जाऊ दे, यावर्षी नाही आलं, पुढच्या वर्षी येईल काय नाही काय चांगलं याच्यात. एवढं असं पडीक पडलं होतं, गुरं चारायला ठेवलेलं होतं हे, पण ते काय करायचे ना एवढं गुरं चारायला ठेवून. गुरं चारायला ठेवलं तरी त्यात किती चारणार आहेत गुरं? 2 दिवस 4 दिवस गुरं चारतात, परत अजून मागचा दिवस पुढं. आणि इकडून वरच्या शेतामध्ये सगळ्या मका केलेली. तर आता तुम्हाला गंमत दाखवते मकामधली. 2-4 दिवसात रोज भुरभुर येत होती ना पावसाची, तर ते एवढं तण झाले, एवढे गवत झाले मकेमध्ये आणि आम्ही रोज कोळपतोय. व्हिडिओ बनवले नाही त्या 2-4 दिवसात. काय होते व्हिडिओ बनवायचे म्हणलं तर एडिटिंगला टाईम भेटत नाही. एडिट केलेला व्हिडिओ मी आज, सॉरी शूट केलेला व्हिडिओ आज एडिट करून अपलोड केला आहे. तर गवत दाखवते तुम्हाला. मका खूप छान आली, पण हे ना गवतात बुजून गेली सगळी. ही बघा एवढं गवत आलंय ना. काल असं इथून इकडं कोळपलेलं आहे हे सगळं. चौधरी साहेब पण घरी राहिले, काय करणार ना, एकटीला उरकतच नव्हतं हे. बघा किती गवत आहे याच्यात. आता एवढं गवत साफ करणं, त्याच्याशिवाय मकाच येणार नाही ना. आणि नाही आली मका तर काय करायचं, गुरांना घालायचं काय, ती फजिती असती परत. कशी का होईना मेहनत घेऊन एवढं गवत काढणं गरजेचं आहे. एकदम मका बुजून चालली गवतामध्ये. ही बघा, यावर्षी खूप मका केली आम्ही, जास्त मकाच केली. भुईमूग 5 किलो केलाय, थोड्या तुरी केल्यात, थोडा उडीद आणि मका जास्त केली. बघूया मका चांगली साधली, चांगलं पीक आलं मकेचं. पिकाला नाही केली आपण ही मका, गुरांची मका केली सगळी. तर मुरघास बनवून ठेवायचा प्लॅन आहे आमचा. आता किती सक्सेस होते माहीत नाही. गेल्या वर्षी गुडघ्याच्या वर मका आलीच नाही आमची. गेल्या वर्षी पण असंच तण झालं होतं. ते बघा ह्या तुकड्यात पण मकाच आहे. इकडची सगळी कोळपली आणि इथं हा भुईमुग. दम लागला मला, आता पाठी टेकवते खाली आणि नंतर बोलू. तर हे बघा मंडळी, हे आहे आपलं भुईमुगाचं शेत. भुईमुग म्हणजे शेंगदाण्याचं पीक बरं का, माहीत नसेल त्यांना सांगते, जे शेतकरी मित्र आहेत त्यांना तर सगळ्यांना माहीत असेल. इकडे जरा या पाट्याला पातळ झालाय भुईमुग. तर इकडे मी थोडं मूग आणि थोड्याशा चवळी फेकलेल्या आहेत, कधी येतील काय माहिती आता, त्या खुरपताना फेकलेल्या आहेत. आणि इकडे छान आहे, पूर्ण लाईन आली. तर याला मला टाकायचं आहे खत. मी हे खुरपून काढलेलं आहे. रोज पावसाची भुरभुर भुरभुर येते. बघा कसा पाऊस उतरलाय, आभाळ कसं आले.
मग हे भुरभुर येते तरच जाईल ना खत. मग थोडंसं खत टाकून घेते, खत विरघळून जाईल, सॉरी, खत टाकून घेते आज थोडासा. अजून एक ही विहीर आहे आमची, याच्या पलीकडच्या शेतामध्ये थोडी मका आहे, असंच एवढं शेत आहे ते पण एवढं असं, त्याच्यात मका आहे आणि त्याच्या पलीकडं तुरी आणि उडीद केलेलं आहे. तर तुरीमध्ये उडदामध्ये भेटू अजून 2 दिवसांनी. अजून विहिरीपासलं जाणार आहे काम आपल्याला, 2 दिवस तरी जाणार आहे. विहिरीपाशी पण असंच तण झालेलं आहे सगळं, ह्याच्यातलं कोळपलेलं आहे बघा, हे जरा बरं दिसायला लागलं कोळपल्यावर. लय तणखोर रान आहेत आमची. चला मग ह्याला भुईमुगाला थोडं खत घालून घेते, विरघळलं तर ठीक आहे, नाही तर उद्या पाणी द्यायला येईन याला. 2 वर्ष झाले भुईमूग करते, पीक काढण्याचा छोटासा प्रयत्न आहे माझा केविलवाना, पण मला ना भुईमुगाच्या शेंगाच भेटेना झालेत आणि शेंगदाणे विकत घेऊन खायचे किती महाग आहेत ना. तर मला वाटतंय की आपल्या घरचे शेंगा असतील तर भरपूर भरमसाठ म्हणजे वापरता येते किती पण कसं पण. त्यामुळं मी छोटा छोटा केविलवाना प्रयत्न चालू आहे माझा, पण आता बघूया. प्रयत्न करणं माझ्या हातात आहे, यश देणं देवाच्या हातात आहे. मी प्रयत्न करणं सोडणार नाही. तर चला करते आता सुरुवात. हे बघा, हे खत आणलेलं आहे. या खताला 10-26 असं नाव आहे. 10-26 पुढं काय मला माहीत नाही, हे चौधरी साहेब ह्याला 10-26 म्हणतात. मला अजून खतांची एवढी माहीत नाही, हळूहळू माहिती होत जाईल. तर हे 10-26 आहे, म्हणजे यावर्षी नवीन पोतं नाही आणले खताचं, हे जुनंच खत आहे घरातलं, तर तेच टाकायचे. फक्त भुईमुगालाच खत वापरायचे, मकेला तर युरिया टाकणार आहे आम्ही. मग त्यामुळं जे घरात आहे अजून एवढंच आहे. तर आता एकदा खुरपण झालेलं आहे, मग हे एकदा टाकून घेते आणि दुसऱ्या खुरपणाला परत एकदा अजून इतकंच आहे घरात, तर ते टाकते. भुईमुगाच्या बुडामध्ये सोडायचे मला हे असे लाईनने. माझं काय झालंय माहितीये का, आम्ही एवढी वर्ष शहरामध्ये काढलेत, किती वर्ष, जवळजवळ 22-23, 22 वर्ष तरी कमीत कमी मी शहरात काढलेली आहेत. आणि मग प्रत्येक गोष्ट विकत घेणं, विकत खाणं, विकत घेणं, विकत खाणं. मग मी हे कोणती पण पिकं करते, पारंपरिक पिकं काढते मी. तर अजून नवीन पिकं कोणती घेण्याची वगैरे काही माहिती नाही मला, हळूहळू शिकत जाईल, माहिती काढत जाईल मी. तशी वेगवेगळे माहिती घेणं, त्यानुसार करणं हा माझा छंद आहे, त्यानुसार शेती करणं. पण पहिली ही जी पारंपरिक पिकं आहेत ह्याची तरी माहिती होऊ दे मला व्यवस्थित, हो की नाही. आणि हां, मी काय बोलत होते की एवढी वर्ष झालं विकत घ्यायचं, विकत खायचं, विकत घ्यायचं, विकत खायचं, प्रत्येक गोष्ट विकत, अक्षरशः पाणीसुद्धा विकत असते शहरामध्ये. हे शहरी लोकांना चांगलं माहिती आहे की आपण किती किती काटकसरीने पोटाला चिमटे काढून जगत असतो ते. प्रत्येकाच्याच क्षेत्रामध्ये कष्ट आहे, प्रत्येकाच्या ह्याच्यात मेहनत आहे. कोणच असा खूप श्रीमंत नसतोय, प्रत्येकजण मेहनतीनंच पुढं गेलेला असतो. तसंच मी शहरी जीवन पण जगलेली आहे. आणि मग माझा केविलवाणा प्रयत्न असतो की एवढी वर्ष आपण विकत खाल्लेलं ना, मग आता शेती करायला आलोय ना आपण, मग कशाला विकतच्या भानगडीत पडायचं, आपण कमवायचं आणि आपलंच खायचं भागवायचं. तर <laughs> थोडासा माझा हाच विचार आहे, मी याच विचाराची म्हणून मी करत असते. पारंपरिक पिकं काढण्याकडे माझं जास्त कल आहे, पण पारंपरिक पिकामध्ये एवढं परवडत नाही हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून तर लोक आधुनिक शेतीकडे वळालेले आहेत, कसल्या कसल्या बागा वगैरे लावतात. पण मला थोडा छंद आहे माझा की आधी पारंपरिक पिकं कशी घेतात ते सगळं शिकायचं आणि नंतर नवीन पिकांकडे वळायचं. तर बरोबर आहे की चुकीची आहे मला कमेंटमध्ये सांगत जावा तुम्ही. चला मग खत टाकून घेते, परत उशीर होईल मला, घरी जायचे. आणि चौधरी साहेब घरी गेलेत बरं. चौधरी साहेब पण होते, 2 दिवस झाले आम्ही सोबतच काम करतोय. 2 कसले 3 दिवस झाले काम करतोय आम्ही सोबतच. पण आता ते घरी गेलेले आहेत, मी खत घेऊन आली. दोघंही घरी गेलो होतो आम्ही गवत घेऊन. आणि ते बोलले की मी गायींना पाणी वगैरे पाजतो. मग मी बोलली मला खत टाकायचं थोडं, मी खत टाकून येते शेतामध्ये. तर खूपच बडबड झाली माझी. चला मग कामाला सुरुवात करते आता.
तर माझं झालेलं आहे खत टाकून आणि आली शेताच्या या टोकाला आली पूर्ण. मी विचार केला, अरे मी व्हिडिओचा एंड केला नाही म्हणून परत कॅमेरा ऑन केला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मंडळी. आता जाते घरी, अंधार पडायला आलाय. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.